नमस्कार, आज आपण पाहणार आहोत की गुगल फॉर्म कसा बनवावा. अर्थात यासाठी तुम्हाला गुगलच्या अकाउंटला लॉग इन करावं लागेल. त्यासाठी W W W Google dot com केलं की ही विंडो येईल. इथं साइन इनच्या बटनवर क्लिक करा. त्यानंतर तुमचं जे कुठलं गुगलचं अकाउंट असेल त्याच्यामध्ये लॉग इन करा. तर हे लॉग इन झालं आहे. लॉग इन झाल्यानंतर उजव्या कोपऱ्यात इथे एक लाल वर्तुळ तयार होतं, तिथं तुम्ही क्लिक केलं तर तुम्हाला समजेल की तुमचं लॉग इन झालं आहे म्हणून. आता हे जे चौकोन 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 आहेत तर इथं जर तुम्ही क्लिक केलं तर इथं वेगवेगळे गुगल जे सर्व्हिसेस देतं ते सगळं इथं तुम्हाला दिसेल. ब्लॉगर आहे, ब्लॉगर आपण पाहणारच आहोत. तसंच गुगल ड्राईव्ह आहे. तर आपण गुगल ड्राईव्ह ओपन करूया. गुगल ड्राईव्हमध्ये ऑलरेडी एवढे फोल्डर आणि फाईल आहेत, तर मी एक फोल्डर बनवतो, टेस्ट अंडरस्कोर विनय सर. आता हे फोल्डर आपण उघडूया. तर आता या फोल्डरमध्ये आपण आलोय. तर इथं तुम्ही जर न्यूवरती क्लिक केलं आणि मोरमध्ये गेलात तर इथं गुगल फॉर्मचा तुम्हाला ऑप्शन दिसेल. तर गुगल फॉर्म उघडा. सर्वप्रथम इथं अनटायटल्ड फॉर्म लिहून येईल. गुगलचं नवीन व्हर्जन सुद्धा आलंय गुगल फॉर्मचं, पण मी सध्या तरी तुम्हाला जुनं व्हर्जनच दाखवेन. आता अनटायटल्ड फॉर्ममध्ये तुम्ही लिहू शकता की साप्ताहिक परीक्षा असं काहीतरी, किंवा तुम्हाला जे काय तुमचं परीक्षेचं नाव असेल ते तुम्ही टायटलमध्ये टाकू शकता.
साप्ताहिक परीक्षा. इथे तुम्हाला वेगळं सेव्ह करायची गरज पडत नाही, कारण की गुगल फॉर्ममध्ये तुम्ही जे काय लिहाल ते लगेच सेव्ह होतं. तर इथं व्ह्यू लाईव्ह फॉर्ममध्ये तुम्ही गेला तर हे साप्ताहिक परीक्षा लिहून येते. आता जगात तुम्ही कुठूनही ही जर लिंक आपण दिली तर जगात कुठूनही आत्ता जर समजा ॲक्सेस केलं तर हे साप्ताहिक परीक्षा त्याला ते दिसू शकेल. आता इथं सगळ्यात प्रथम आपण टाकूयात की तुमचे नाव. तर तुमचे नाव म्हटल्यावर आपण मल्टिपल चॉईस आपण काही ठेवत नाही, तर टेक्स्ट ठेवूया. म्हणजे साधारण एक लहानसा चौकोन तिथे तयार होतो नाव लिहायला. जर तुमचे नावाच्या जागी समजा एखादा प्रश्न असता की फॉर एक्झाम्पल आकाश निळं का आहे किंवा वगैरे वगैरे, जे एखादा आपण समजा प्रश्न प्रश्नमंजुषेसाठी सेट केला तर इथं आपण ज्यावेळेस थोडक्यात उत्तर अपेक्षित करतो त्यावेळेस पॅराग्राफ टेक्स्ट पॅराग्राफ टेक्स्ट हा ऑप्शन ठेवतो. ज्यावेळी आपण पर्याय दिलेले असतात, म्हणजे एक प्रश्न आणि चार त्याचे पर्याय दिलेले असतात, त्यावेळेस मल्टिपल चॉईस दिलेलं असतं. ज्यावेळेस आपण लोकांना सांगतो की तुम्ही निवडा चेकबॉक्स, म्हणजे मल्टिपल चॉईस सुद्धा तसंच आहे आणि चेकबॉक्स सुद्धा साधारण तसंच रिझन आहे. म्हणजे एक प्रश्न आणि चार पर्याय असतील तर चारपैकी एखादा वगैरे ऑप्शन निवडा, अशा वेळेसही आपण चेकबॉक्सेस ठेवतो. चूज फ्रॉम लिस्टमध्ये कसं असतं, फॉर एक्झाम्पल ज्यावेळेस आम्ही गुगल फॉर्म सेट करतो वेगवेगळे समूहांची नावं असतात. तर इथं समजा मी वेगवेगळे समूहांची नावं टाकली option one, option two, option three थ्रीमध्ये, तर आता तुम्हाला दाखवतो तुमचे नावमध्ये option one, option two, option three असं येईल. तर या ऑप्शन्सच्या जागी जर व्हॉट्सॲप समूहांची नावं टाकली तर ते व्हॉट्सॲप समूहांची नावं लिस्टमध्ये येतात. तर सध्या तरी आपण हे डिलीट करूया. तर फक्त तुमचे नाव आणि टेक्स्ट एवढं ठेवूया. रिक्वायर्ड क्वेश्चन केला म्हणजे ते नाव लिहिल्याशिवाय परीक्षा देणारा माणूस पुढे जाऊ शकत नाही. डन. आता पुढची गोष्ट आपण मागूयात भ्रमणध्वनी. Text, required question, done. आता आपण काय करायचं की तुम तुम्हाला जो काही प्रश्न हवा असेल, प्रश्न क्रमांक एक जो काही तुम्हाला लिहायचा आहे ते तुम्ही इथं लिहू शकता.
याचं समजा तुम्हाला उत्तर पॅराग्राफमध्ये अपेक्षित असेल तर पॅराग्राफ टेक्स्ट ठेवा, रिक्वायर्ड क्वेश्चन करा आणि डन करा. आता ही प्रश्नपत्रिका सोडवल्यानंतर सबमिटचं बटन दाबल्यानंतर जो मेसेज त्या परीक्षार्थीला दिसतो तो मेसेज साधारण असा असतो, your response your response has been recorded. तर या जागी जर तुम्हाला वेगळा एखादा मेसेज द्यायचा असेल, नुसता आभार म्हणायचा असेल तर तुम्ही तेही लिहू शकता, आभार. ठीक आहे. व्ह्यू लाईव्ह फॉर्ममध्ये गेलो, साप्ताहिक परीक्षा, तुमचं नाव, भ्रमणध्वनी, प्रश्न अ ब क, सबमिट केल्यानंतर आभार लिहून येईल. तर हा झाला एक साधारण बेसिक फॉर्म. तर याच्यामध्ये वेगवेगळ्या गोष्टी असतात, जसं थीम्स असतात वेगळ्या. तर आपण चेंज थीममध्ये जाऊ. उजव्या साईडला तुम्हाला वेगवेगळ्या थीम्स दिसतील. तर उदाहरणार्थ समजा आपण ही थीम सिलेक्ट केली तर वरती छानपैकी एखादी एखादं डिझाईन येतं, फॉन्ट बदलतो, त्यातली फॉन्टचे रंग बदलतात. हे जर तुम्ही व्ह्यू लाईव्ह फॉर्ममध्ये गेलात तर लगेच सगळे ते चेंज तुम्हाला दिसू शकतात. अतिशय सुंदर ॲप्लिकेशन आहे गुगल फॉर्म. आता ही जी लिंक आहे ही तुम्ही कुठेही दिली, आत्ता कुणालाही दिली तरी त्याला हा फॉर्म ॲक्सेस होऊ शकतो. आता आपण असं करूया, एक टेस्ट रिस्पॉन्स टाकूया. म्हणजे मी आता हा फॉर्म भरतो. आता मी सबमिटचं बटन दाबतोय. आपण मगाशी जो संदेश सेट केला होता तिथं तो लिहून आलाय आभार म्हणून. आता आपण इकडे आलो तर रिस्पॉन्सेसमध्ये एक रिस्पॉन्स दिसतोय, म्हणजे आत्ताच आपण जे जो रिस्पॉन्स पाठवला तो रिस्पॉन्स इथं रेकॉर्ड झालाय. तर इथे समरी ऑफ रिस्पॉन्सेसमध्ये गेला तर समरीमध्ये साधारण तुम्हाला ती अशा फॉर्मॅटमध्ये आलेले रिस्पॉन्स दिसतील. याशिवाय व्ह्यू रिस्पॉन्सेसमध्ये गेला तर एक्सेल शीटमध्ये हे रिस्पॉन्स असे तुम्हाला दिसू शकतील. व्ह्यू रिस्पॉन्स इथूनही तुम्ही ॲक्सेस करू शकता आणि इथूनही करू शकता. आता ही जी एक्सेल शीट आहे ती एक्सेल शीट जर तुम्ही इथून डाउनलोड करून घेतली, डाउनलोड, तर ही तुमच्या मशीनवरती डाउनलोड होईल. मग जिथं तुमचं तर ही जी परीक्षा आहे ही डाउनलोड झाली. तर इथं साधारण किती वाजता तो फॉर्म सबमिट झाला, परीक्षार्थीचं नाव काय, भ्रमणध्वनी काय, त्यांनी काय उत्तर दिलं, या सगळ्या गोष्टी तुम्ही चेक करू शकता आणि निकाल लावू शकता. तर अजून गुगल फॉर्ममध्ये सांगण्यासारख्या अशा खूप खूप असं म्हणजे खूप अवघड ॲप्लिकेशन नाही आहे, त्यामुळे जास्त काही सध्या तरी या व्हिडिओमध्ये तुम्हाला जास्त सांगत नाही. तर जेवढं आत्ता या व्हिडिओत तुम्हाला दाखवलं आहे तेवढीची प्रॅक्टिस करा आणि काही जर अडचणी असतील तर मला ईमेल करा. माझा ईमेल I D आहे Suchikant at the rate Gmail dot com. लिहून दाखवतो. तर मला ईमेल करा किंवा मला तुम्ही फोनही करू शकता. माझा फोन नंबर आहे nine zero five two three triple four seven six.